हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा व्हिडिओ खूप आधीचा आहे, म्हणजे खूप आधी हा मी व्हिडिओ शूट केलेला, पण काही केल्या मला काही तो व्हिडिओ टाकायचं होत नव्हतं, कारण की आता सध्या ना मी जास्तीत जास्त मिनी व्लॉग शेअर करते, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ, आणि ते पटकन होतात एडिटिंग वगैरे करून आणि तुम्ही सगळे बघतासुद्धा मिनी व्लॉग. आणि लाँग व्हिडिओ कसं होतं, म्हणजे शूट करणं, एडिटिंग करणं, ह्याच्यामध्ये खूप वेळ जातो आणि मला थोडंसं कंटाळ पण आलेला आणि इतका गॅप पडला आहे ना, इतके दिवस झाले, म्हणजे आता खूप दिवस झाले मी लाँग व्हिडिओ शेअर केले नाही आहेत, त्यामुळे गॅप पडल्यामुळे ना थोडंसं मला कंटाळा, आळस पण आलेला आणि खूप वेळ लागतो लाँग व्हिडिओला. आणि शॉर्ट व्हिडिओ तुम्ही सगळे बघता पण किंवा पटकन पण होतं शूट करणं, एडिटिंग करून वगैरे, त्यामुळे जास्तीत जास्त मी आता सध्या तरी मिनी व्लॉग शेअर करत होते. पण आता इथून पुढे ना मी लाँग व्हिडिओसुद्धा डेली अपलोड करणार आहे आणि मिनी व्लॉगसुद्धा येतच राहतील त्याचबरोबर. आणि आता हे जे बहुतेक एक 2 किंवा 3 व्हिडिओ असतील जुने ते पण, आणि त्याचबरोबर नवीनसुद्धा व्हिडिओ मी आता डेली अपलोड करणार आहे. आणि प्लीज तुम्ही असेच चॅनेलला कनेक्ट राहा. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज ना संडे होता आणि संडेचं रुटीन तरी तुम्हाला माहितीच आहे कसं असतं, अगदी निवांत असतं, कारण की एक दिवसच मिळतो निवांत, कारण की सुट्टी त्यांना असते पण सुट्टी मला असल्यासारखं वाटतं, कारण की थोडंसं उशिरापर्यंत झोपायला मिळतं, कारण की रोज कसं सकाळी थोडंसं लवकर उठायला लागतं टिफिन असल्यामुळे, कारण की टिफिन असल्यामुळे कामाची सुरुवात ही स्वयंपाकापासून होते, त्यामुळे मग सकाळी स्वयंपाक, त्यानंतर बाकीचे कामं आणि एक फिक्स ठरलेलं रुटीन असतं रोजचं. पण संडेच्या दिवशी कसं अगदी निवांत रुटीन असतं, पहिले नाश्ता, जेवण, नंतर मग बाकीची कामं आणि थोडंसं लेट पण म्हणजे उशिराने पण उठायला मिळतं, त्यामुळे मग सुट्टी त्यांना असते पण मला असल्यासारखी वाटते. चला असो. तर बघा इथे ना मी डोसे बनवायला घेतलेत आणि इतके छान झाले होते ना डोसे, पण मला एकही खायला मिळाला नाही. आता मला खायची इच्छा होती डोसे, कारण की शक्यतो मला ना बाहेरचं नाही आवडत डोसा, म्हणजे मला तरी घरातलंच आवडतं, मी बनवते ते. बाहेरचं मला शक्यतो नाहीच आवडत, कारण ते जरा जास्तच क्रिस्पी असतं म्हणून, आणि त्यामुळे मग मला घरचंच डोसा मला घरचाच आवडतो.
आणि बघा इथे मला खायचं होतं आणि तसंही संडे म्हटलं ना की मी काय ना काहीतरी बनवते, कारण की निवांत वेळ असतो आणि त्यांना पण सुट्टी असते, त्यामुळे काय ना काहीतरी संडेला मी बनवते. आणि आज डोसे बनवायचा बेत होता आणि पण मला ना डोसे एकही खायला मिळाला नाही. फक्त बनवला तेव्हा मी एक दोन घास खाल्ला असेल आणि इतका भारी झाला होता ना, जसं की म्हणजे बटर वगैरे लावून मस्त खोबऱ्याची चटणी, बटाट्याची भाजी, जसं की तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच बघितलं की पहिले मी खोबऱ्याची चटणी आणि बटाट्याची भाजी बनवून घेतली आणि त्यानंतर मग असं मस्त गरमागरम, कारण डोसा हा गरम गरम खाण्यातच मजा आहे, थंड झाल्यानंतर ते काही चांगलं लागत नाही, म्हणजे इतकंसं चांगलं नाही लागत, गरम गरम खाण्यातच मजा आहे. त्यामुळे मग मी पहिले भाजी आणि चटणी बनवली आणि नंतर मस्त बटर वगैरे लावून मस्त गरमागरम असे डोसे बनवून घेतले. आणि पहिले सुरुवातीचे 7-8 डोसे इतके छान बनले ना, आणि नंतर नंतर ना डोसेच म्हणजे चिटकून बसले तव्याला आणि निघतच नव्हते. भलेही जाड बनवला तरीसुद्धा डोसा निघाला नाही, तव्याला चिटकून बसला. त्यामुळे मग मला एकही खायला मिळाला नाही. आता 7-8 डोसा बनवला तरीसुद्धा मला खायला मिळाला नाही यासाठी, कारण की कसं आहे, डोसा हा गरम गरमच खायला छान लागतो. त्यामुळे मग मी पहिले त्यांच्यासाठी बनवते आणि त्यांचं खाऊन झालं की मग त्यानंतर मग आमचं दुसरं घर आहे, म्हणजे दुसऱ्या घरी पण मी देते. म्हणजे असं काहीतरी स्पेशल बनवलेलं असेल तर, म्हणजे असं काहीतरी नाश्ता असेल तर मग मी तिकडे पण देते आमच्या दुसऱ्या घरी. आणि यांच्यासाठी झालं तिकडे दिलं की मग नंतर मग माझ्यासाठी मस्त गरमागरम डोसे मी बनवते. आणि झालं असं की यांच्यासाठी बनवून दिले, तिकडं पण दिले, त्या घरी पण दिले. आणि जेव्हा माझी बारी आली तेव्हा मात्र डोसे तव्याला चिटकून बसले. बहुतेक आज माझ्या नशिबातच नव्हतं खाणं <laughs> असं मला तरी वाटतंय, कारण शेवटी नशिबात जे आहे तर तेच होणार. आणि बघा आज मला ना डोसे खायचे होते, पण मला डोसे खायला भेटले नाही. मी खाल्ले आज आप्पे, कारण की डोसे तव्याला चिटकून बसले. मी जाड बनवून बघितले तरीसुद्धा काही डोसा निघायला तयार नाही, तव्याला चिटकून डोसा बसला होता. त्यामुळे म्हटलं जाऊ दे, डोसे नाही तर निदान आप्पे तरी खाऊ. त्यामुळे मग मी आप्पे बनवले माझ्यासाठी. आणि बघा इथे आप्प्याचा तवा जो आहे ना तर तोही माझा खराबच आहे, त्याचंही नॉनस्टिक पूर्ण निघून गेलेलं आहे आणि तेही पूर्ण तव्याला आप्पे चिटकून बसत होते. आणि तरी त्यातल्या त्याच एक 4-5च चांगले निघाले असतील, तर मग तेवढेच खाल्ले. आणि बघा आज नशिबात डोसा नव्हता पण आप्पे तरी होते, त्यामुळे ते खाऊन घेतले. आता झालं असं ना, माझ्याकडे म्हणजे माझा हा तवा जो आहे ना तर तो तवा माझा हा चपातीचा आहे. आणि मला तरी असं वाटतं की डोसाचा तवा हा सेपरेटच असावा, कारण की एकदा का त्या तव्यामध्ये आपण जर म्हणजे असं काहीतरी चपाती किंवा असं काहीतरी ऑमलेट, पोळी म्हणजे बेसनची पोळी असं काहीतरी वेगळं काही बनवलं ना तर मग मला तरी असं वाटते की त्याच्यामध्ये परत डोसा नाही बनत असं मला तरी वाटतंय. आणि नेमकं आज ते तसंच झालं, कारण की करताना सुरुवातीला मला डाऊट होता की हा तवा चपातीचा आहे आणि ह्याच्यामध्ये डोसे होतील का नाही असं मला डाऊट होता आणि शेवटी तेच झाले. पण पहिलेचे तरी 7-8 डोसे इतके छान निघाले, पण जेव्हा माझा टाईम आला तेव्हा मात्र डोसे तव्याला चिटकून बसले. बहुतेक आज माझ्या नशिबातच नव्हतं असं मान्य की म्हणजे हे केलं आणि आप्पे खाल्ले. जे काय 5-6 4-5 आप्पे निघाले होते ते पण चिटकत होते, पण निघाले त्यातल्या त्यात तेवढे खाल्ले आणि पुढचं काम आवरायला घेतलं. कारण की आज दोघांनी मिळून हॉल स्वच्छ करायचं ठरवलेलं. कारण की सोफा जो आहे ना तर त्याच्या पाठीमागे इतकी घाण झाली होती ना की 2 महिन्यातून म्हणजे 2 महिने झाले असतील त्याच्या पाठीमागचं क्लीन करून आणि इतकं घाण झालेलं ना की त्यामुळे आज त्यांनाही सुट्टी होती. त्यामुळे म्हटलं की दोघं मिळून हॉल स्वच्छ करून घेऊ. आणि दोघं मिळून करत असेल ना तर तेव्हा ना एकटीला लोड पडत नाही आणि कामं फटाफट अशी होतात. त्यामुळे आम्ही कधीही म्हणजे घर स्वच्छ करायचं असेल ना तर दोघं मिळूनच करतो, त्यामुळे एकटीवर लोड पडत नाही आणि कामं फटाफट अशी होतात आणि लवकर होतं. आणि आता बघा घर स्वच्छ करताना ना त्रास इतका होतो ना, शेवटी अंग पण दुखतं पूर्ण घर स्वच्छ केल्यानंतर आणि करतानाही त्रास होतो. पण शेवटी घर स्वच्छ केल्यानंतरचं जे समाधान आहे ना ते काय वेगळंच आहे. आणि आमच्या दोघांनाही नीटनेटकं टापटीप ठेवण्याची, स्वच्छ ठेवण्याची म्हणजे सवय आहे आधीपासूनच, त्यांना देखील आणि मला देखील. त्यामुळे मग आम्ही सारखं हे आमचं काम चालूच असतं. माझं तरी नेहमीच असतं, कधीही माझ्या मनात आलं की तेव्हा मी करते आणि महिन्यातून एकदा तरी असतंच. आणि सणवार आला तर तेव्हा तर कंपल्सरी घर मी स्वच्छ करून घेतेच. आणि आज बघा पूर्ण हॉल स्वच्छ करून घेतला आणि घाण झाल्यानंतर काहीतरी वेगळंच वाटतं घरामध्ये, थोडीशी चिडचिड पण होते. आणि जेव्हा घर स्वच्छ केल्यानंतर ना ना काही म्हणजे समाधान वेगळंच असतं ते घर स्वच्छ केल्यानंतर आणि अगदी फ्रेश वाटतं, खूप छान वाटतं घर स्वच्छ असल्यानंतर. आणि बघा घर स्वच्छ म्हणजे 1-1.5 तास तरी गेला असेल आमचा पूर्ण घर स्वच्छ म्हणजे पूर्ण हॉल स्वच्छ करायला. पण मी जास्त व्हिडिओमध्ये काही दाखवलेलं नाही आहे, कारण की झालं असं ना की माझी जी रिंग लाईट आहे ना तर ती माझी तुटलेली आहे. म्हणजे लाईट तरी चांगली आहे, लाईट लागते, पण स्टँड जो आहे ना तर तो तुटलेला आहे आणि त्यातला मोबाईलचं वजन जे आहे तर ते काही झेपत नाही. जेव्हा मी मागवला ना तेव्हा त्याची क्वालिटी वगैरे चांगली होती. आता तसं तर काही खूप महागडा होता असं नाही, अगदी स्वस्तात मस्त असं मी मागवलेला तो आणि जास्त काही महाग नव्हता घेतला, मी ऑनलाईन मागवलेला. आणि जेव्हा आला तेव्हा क्वालिटी वगैरे चांगली होती, पण लगेच खराब झाला तो, जास्त दिवस काही टिकला नाही, लगेच खराब झाला. आता क्वालिटी म्हणजे प्राईजनुसार क्वालिटी असणार, महाग घेतलं तर चांगलंच भेटणार, पण मला असं वाटलं सुरुवातीला एवढं महाग काय करायचं असं वाटलं, त्यामुळे स्वस्तात मस्त असं मी घेतलेला. पण छान चालला, थोड्या दिवस चांगला चालला, पण नंतर त्याला मोबाईलचं वजन झेपलं नाही आणि मोबाईल माझा बऱ्याच वेळा खाली पडला. म्हणजे 2-3 वेळा तरी मोबाईल खाली पडला होता माझा. आणि आज तरी काही व्हिडिओ शूट करायला जमलंच नाही मला जास्त तरी, कारण की ते स्टँडच नव्हता. कारण की पहिले ना माझ्याकडे रिंग लाईट नव्हती, तेव्हा मी इथे तिथे असं ॲडजस्ट करून व्हिडिओ शूट करायचे, तर ती सवय झाली. आणि नंतर आता रिंग लाईट घेतली तर त्याची सवय झाली, त्यामुळे आता व्हिडिओ शूट करायला मला अजिबात जमत नव्हतं, खूप त्रास झाला व्हिडिओ शूट करायला. त्यामुळे म्हटलं चला जेवढं पण घेता येईल तेवढाच व्हिडिओ घेतला, बाकीचं जास्त काही घेतलं नाही. तर पूर्ण घर म्हणजे हॉल जो आहे तर तो पूर्ण स्वच्छ केला. म्हणजे अर्ध्या भिंतींना टाईल्स आहेत तर त्या सगळ्या स्वच्छ घासून पुसून घेतल्या. भिंती असतील तर त्या मॉपने छान पुसून घेतल्या. तर इथे बघा मॉप असल्यामुळे ना एक काम मात्र सोपं होतं, कारण स्टूलवरती चढून पुसून घ्यायचं म्हटलं ना की खरंच होत नाही, कारण सारखं खाली उतरावं लागतं, वर चढ वर चढ करावं लागतं, पूर्ण घर फिरावं लागतं ते स्टूलनी, म्हणजे वर चढ वर चढ करत फिरावं लागतं पूर्ण घर. आणि मॉपने पुसायचं म्हटलं ना की फटाफट होऊन जातं, म्हणजे अगदी सहज आणि सोपं काम आहे मला तरी असं वाटतं मॉपनी. त्यामुळे मग आम्ही तरी भिंती ज्या आहेत ना तर त्या मॉपनी पुसून घेतो. आणि बघा असं दिसताना तरी घाण आहे, धुरळा आहे भिंतींवर, असं दिसताना तरी दिसत नाही, पण जेव्हा पुसून घेऊ ना तेव्हा कलर मात्र आणखी उठून दिसतो आणि घाण निघून गेल्यामुळे आणखी छान दिसतं. आणि पाणी पण इतकं काळं निघतं ना तेव्हा कळतं की अरे बापरे इतकं घाण झालेलं आहे काय असं दिसतं. पण स्वच्छ केल्यानंतरचं जे समाधान आहे ना ते काही वेगळंच आहे. आणि बघा आता पूर्ण हॉल स्वच्छ करून घेतला होता, फक्त एकच राहिलं होतं ते म्हणजे हा टीपॉय. हा टीपॉय एकच राहिला होता, तो म्हटलं तो कशाला मागे ठेवायचा. आता तसं तरी ना हॉल पूर्ण स्वच्छ केला, झाडून पुसून देखील घेतला. आणि नंतर लक्षात आलं की अरे अरे बापरे हा टीपॉय मात्र स्वच्छ करायचा राहिला होता. आणि मला एकदा का स्वच्छ करून घेतलं ना की परत घाण करायची इच्छा होत नाही. आणि आता हा टीपॉय स्वच्छ करताना मला असं वाटत होतं की त्याचा धुरळा परत फरशीवर खाली पडणार, घाण होणार आणि करू की नको असं वाटत होतं. कारण की परत बघा एकदा का स्वच्छ केलं ना की परत घाण करायची इच्छा होत नाही, कारण की एवढं मेहनतीनं पूर्ण स्वच्छ करून घेतलेलं असतं त्यामुळे. पण आता करणार काय, कारण की पूर्ण हॉल स्वच्छ आणि फक्त हे एकच घाण कशाला ठेवायचं. त्यामुळे म्हटलं चला जो काही एकाच ठिकाणी धुरळा घाण पडेल तेवढंच झाडून घेता येईल म्हटलं. त्यामुळे मग तेवढा टीपॉय पुसून घेतला. आणि त्यानंतर बघा मग संध्याकाळी ना मस्त इथे मी शेवयाची खीर बनवली होती. आणि असा होता आजचा पूर्ण दिवस. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.